ए मावशे, बाजाराला नाही लागलं, इथं बसायला नाही.
हा
अशी थप्पड टाकून नाही तर काय?
अगं राधानो,
ए मावशे, काय बोलतेस काय? तू आम्हाला शिवी दिलीस?
अगं नाही ग राधिकांनो, पोरीनो, मी तुम्हाला शिवी नाही दिली. उभ्या आयुष्यात मी माझ्या नवऱ्याला सोडून कुणाला सुद्धा शिवी देत नाही.
तू आता आम्हाला शिवी दिलीस?
अगं पोरी, नाही मी तुला शिवी दिली.
मग काय ओव्या राहिल्या?
अगं पोरीनो, आता माझं वय झालंय ना, तर तोंडातून एखादा जड शब्द गेला असेल. हा? कळलं?
हो.
हा, चला कशाला बोलतो पटकन सांगा.
मावशे, तुला किती गाठा मारायच्या?
हा हा,
बोंबलून बोंबलून माझा घसा सुटला.
जल्ला मेला पोरांचा गोंगाटता काय कप्पा ऐकायला येईल?
मावशे, या महागाईच्या दिवसात कशाला या नको त्या फंदात पडायचं?
हा? वा ग वा, कशाला फंद्यात पडायचं? अगं प्रत्येकानं, हा, अगं माझा एकटीच नाही, माझा एकच मुलगा आहे, कळलं? हा, माझी तयारी होती ग, पण त्याला ह्यांनाच इंटरेस्ट नव्हता.
म्हणजे हा सगळा गोंगाट तुझ्या मुलाचा तर.
त्याच्या एकट्याचा पण नाही, त्याच्या बायकोचा पण. आणि ती काय त्या बापड्याला निपचार बसू देत नाही. एकदा काय झालं पूर्ण सांगतो. एकदा काय झालं, हे चाकर म्हणून मुंबईसून गावाला आला, पलंगावर येऊन बसला. तिनं आपलं चहा दिला, मी आपलं पोराला नाही, मी आपलं पोराला उचललं आणि माडा झाडाला निघून गेली. ह्या बाईनं दरवाजा लावला, कडी लावली आणि काय पोरीनो, आईला बोलून तुम्हाला हे विषय ऐकायला लय इंटरेस्ट. बोला लवकर, कशाला बोलवलं? हा, हळू हळू, कंबर मोड, कंबर मोड.
नाही होणार, सवय आहे मला.
हा हा, कशीच कंबर मोडायची?
तुझ्या चालायची मावशी.
अच्छा, चालायची म्हणते, बोल बोल. हा हा,
तुला हाक मारली केव्हा मी येतेस केव्हा मावशी?
अगं नवऱ्याला पाजत होते औषध का औषध.
काय?
अगं म्हातारा झालाय आता, ते गलास पडतो कुठं बाटली पडती.
अगं आपण काहीतरी समजून बसलो ना.
हो हो हो, तुम्ही आजकालच्या पोरी ना, तुम्हाला सगळं उलटच दिसत. हा, चला कशाला बोलवलं ते सांगा आणि चला व्हा पुढं.
मावशे, आम्हाला बाजाराची वाट माहित नाही म्हणून तुला बोलवली.
हा,
मी आम्हाला सांगेल पुढं.
असं म्हणते मग हो, मग या माझ्या मागं पटापटा चला. या. ए, ए, थांबा, ए, थांबा पोरीनो, पोर, थांबा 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 पोरीनो,
काय झालं ग? काय झालं मावशे?
थांबा थांबा. हे हिरा, तू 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 तारा नाही म्हणजे तू तारा, आणि ह्यो कोण ग मध्ये मोगरा?
मावशे, तिचं नवीनच लग्न झालंय.
हा, खरंच?
हो या खरंच.
होय काय ग?
हो.
कोण ग तू आणि नाव काय तुझं?
माझं नाव?
हा,
माझं नाव आहे चंद्रकला, पण सगळे लाडाने म्हणतात चंद.
बर, चांगला करशील दह्या दुधाचा ग. हा. काय ग हे? ग कोण कोण ग तू? नाव काय तुझं? कोण आहेस तू?
अगं सांगते मावशे, मी रिंगा.
हा सांग. कुणाचा लिंगा आली. कोण आले बाबा लेंगा घालून?
अगं मावशे, मी रिंगा.
हा मलिंगा हे बोलत अरे ऐकायला वेळ आहे म्हणा, आता कसं?
अगं मावशे, मलिंगा नाही, माझं नाव रिंगा.
हा मग रिंगा असा रिंगा. हा, मग गहू तुझा झिंगा असा झिंगा.
अगं काय म्हणतो ग मावशे?
आता काय तुला? अच्छा, म्हणजे तू मालवणी असा?
हो.
हा, मालवणी असा. तुमच्या मालवणचं खोबरं म्हणायला जाड असतं. नाही, मला माहित नाही, ऐकलंय मी फक्त जाड असतं म्हणून.
तुमच्या रत्नागिरीचा हापूस आंबा पण असा मोठा मोठा असतात.
म्हणजे छत्तीसचं फळ म्हणते?
होय होय.
छत्तीसच नाही ग, नाही, आता नाही बघायला घावत असलं मोठं मोठं.
का गं मावशे, चोर मारला की काय?
हा मोठ्या लोकांची नजर वाईट आहे ना.
आमच्या नाही, तुमच्याच लोकांची.
मग
जलू मेले म्हणून आमका रिक्षाच्या मागे लिहाक लागतं. काय ग? म्हणतात मेले.
तर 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 म्हणून आम्हाला सुद्धा रिक्षाच्या मागे घ्यावं लागतं.
काय ग?
कोण गा? अच्छा, आपले सारख्या ग. म्हणून आम्हाला रिक्षाच्या मागे लिहावं लागतं. हे असे समय काढतात आणि लिहितात, अशी झळत राहा. ए थांबा, ए पुरी, तुझं नवीन नवीन लग्न झालंय ना? खरंच झालंय का?
हो.
नाही, तोंडावरून वयस्कर वाटतेस म्हणून म्हटलं. नाही, चांगली वाटतेस म्हणून म्हटलं, तोंडावरून चांगली वाटतेस म्हणून म्हटलं. तुझं नवीन लग्न झालंय ना, मग नवऱ्याचं नाव घे ना.
हो. हो हो, घे ना गं, घे ना, घे ना. मावशे, मी माझ्या नवऱ्याचं नाव घेईन, पण यांना सुद्धा त्यांच्या नवऱ्यांची नावं घ्यावी लागतील.
हा बर.
नाही, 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 नाही. मावशे, सांग ना.
हा हात लावू नका ग, हात नका लावू. हा काय ग पोरींनो, तुम्हाला लग्नाच्या नवऱ्यांची नावं घ्यायला लाज वाटते?
हो.
मग लग्ना अगोदरच्या नवऱ्यांची नावं घ्या. थांबा जरा, थांबा जरा, मायबाप काहीतरी बोलतोय. हा काय म्हणताय? नक्की लग्नाच्या नवऱ्याची बघा. हा घ्या. ए ते घेतील नाव, तू घे नवऱ्याचं नाव तुझ्या. चल.
घेते घेते.
हा ए
ऐका ग, ऐकताय ना? शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून.
अगं किती घालशील वाकून वाकून? बेल ग,
आता तू गप्प पडशील का मला बोलायला देशील?
अंगावर येऊ नको बाई, ती आहेच की एवढी. अंगावर नको येऊ तू काय. हा बर, हा बोल. हा
ऐका आता.
हा
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, माधवरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
हा हा बघा पोरीनं मान राखला. अहो जोरदार टाळ्या होऊ द्या. ए तू घे का तुझ्या नवऱ्याचं नाव?
काय ते कधी सांगणार?
नाव बोलू दे तर. हा चल हळू हळू.
नाही म्हणणार.
त्या पुरीला कंबर नाही तरी का ठुमकत चालते काय? बरं नाही, बरं घे नाव घे. हा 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 हा
घेते घेते. चहा केला थंड झाला चिवडा होता ताजा, चहा केला थंड झाला चिवडा होता ताजा.
माकडीचा आजार.
काय बोलते? चल जा, मी नाही नाव घेणार.
अगं असं कुठं नाव असतं बाई, चहा ताजा झाला आणि चिवडा शिळा झाला असं काय?
असं असं
बरं घे घे, असतं तर घे मग. हा हा घे.
घेते. चहा केला थंड झाला चिवडा होता ताजा, चहा केला थंड झाला चिवडा होता ताजा, माणिकरावांचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा.
असू दे ग, असू दे. माणिकरावांचं नाव घ्यायला पण पहिला नंबर असू दे आणि पोरं करायला पण पहिला नंबर असू दे. अगं म्हटलं पोरं सांभाळायला पण पहिला नंबर असू दे, नाही तर दुसऱ्याला देशील सांभाळायला.
मावशी काय बोलतेस काय?
बर बर. ए ए पुरी, तू घेतेस ना तुझ्या नवऱ्याचं?
मला माझ्या नवऱ्याचंच घ्यायची सवय. समजलं?
अगं तुला तुझ्या नवऱ्याची घ्यायची सवय आहे ते समजलं. मेला काय घ्यायची सवय आहे?
अगं नाव ऐक आता, घेते.
मेले हे कधी सांगणार? हा हा
इंग्रजीत गवताला म्हणतात गरास, इंग्रजीत गवताला म्हणतात गरास.
काय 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 करा करा. अच्छा काय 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 इंग्रजी?
कान काय केलेस काय?
नाही नाही, जरा पाऊस झाला.
इंग्रजीत गवताला म्हणतात गरास,
अच्छा, इंग्रजीत गवताला म्हणतात गरास.
इंग्रजीत गवताला म्हणतात गरास.
हा
आणि हे आमचे रातभर पितात तर.
काय ग, काय ग, कोणता देतात त्रास?
अगं पिऊन ना.
म्हणजे घो तुझा मेवणा आहे.
जा बसा पितो.
अगं पण माझा म्हातारा झाला म्हणून पितोय, तुझा तो काल परवाच आहे तो पण पितोय. मारणार आहे मी जिवंत आहे तरी मेली म्हातारी म्हणलं काय बोलायला लागलं हिला. ए तू घे का तुझ्या नवऱ्याचं मालवणीत नाव?
काय घेते
हा हा घेते ना
घेते घेते, ऐक आता.
नाव म्हणून घे.
अगं नावच घेते.
हा घे घे पटकन घे चल. हा
कपावर कप सात कप त्यावर ठेवली बशी.
बर.
कपावर कप सात कप त्यावर ठेवली बशी.
हा
मला एकटीला सोडून बाया तुम्ही समद्या.
ए बघितलं बघितलं ना काय म्हटली?
हो
हा ही खाते तुपाशी म्हणून ही अशी, आणि आणि तुम्हाला म्हणते म्हशी. म्हणजे आपल्याला म्हणली ना म्हशी. लगेच अंगावर काय अंगावर सांगा, ऐका तरी. हा आम्हाला म्हणते म्हशी. नाही नाही काय खरं सांगा माय बाप, तुम्ही सांगा. मी वाटते का? वाटते का? खरं सांगा, कुठली बरं. चला झालं? हा झालं का?
हो हो झालं.
ए तू सांग तुझ्या नवऱ्याचं नाव. इथं ये. ए ऐका
मावशी ऐक, घेते नाव.
ऐकते म्हणजे का मी बहिरी झाली काय?
तुम्ही पण ऐका. ऐक म्हणलं.
बरं सांग.
वाशिष्ठी नदीच्या काठी कृष्ण वाजवी बासरी. वाशिष्ठी नदीच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी. अनयरावांचं नाव घेते, मी निघाले बाजारी.
छान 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 छान. अरे देवा, तू निघाली बाजारी, आम्हाला पण घेऊन चल. हा चला पोरीनो, सगळ्यांच्या नवऱ्यांच्या नावं घेतली, आपापलेच घेतली ना? हो, नाहीतर ज्याचं नाव घ्याल तोच समोर बसलेला असायचा. असं नको व्हायला ग, असं नको व्हायला, कळलं? हा चला नावं घेतली, लय भारी नाव आहेत नवरे, नवरे कसलेच माहिती नाही, नाव चांगले. चला या माझ्या मागणं पटापटा.
ए थांबा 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 थांबा.
हा अगं ए
ए थांब एक मिनिट. मावशे तुझा तिकडं. ए पोरीनो या इकडं.
कशाला?
ऐक, ह्या मावशी आपल्या नवऱ्यांची नावं विचारून घेतला.
हो ग.
मावशे तुझा तिकडे.
काय खरं नाही हा.
आणि हिच्या भावाचं नाव कोण सांगणार?
हो ग.
आईचा घो, माझ्या भावाचं मला ते घ्यायचं विसरलं ते ना. हा हा
हा मावशे, तू तुझ्या नवऱ्याचं नाव नाही
बर बर. अगं अगं बघा पूर्ण, अगं ऐका पूर्ण.
मावशे, तू तुझ्या नवऱ्याचं घे बघू.
काय काय अरे थांबा थांबा. मावशे तू घे, नवऱ्यातच घे, आत्ताच घे, घेतलंच पाहिजे. अगं पण काय घे, तुम्ही हे कधी सांगणार? साडी ओली झाली ना घामानं. आता तुम्ही आग्रह करताय तर नाव घेते. तिकडे सारखा. अगं बाया, कोणाचं नाव घेऊ म्हणजे? कोणाच्या कुठल्या देवावर नाव घेऊ? गणपतीवर घेऊ, हनुमंतावर घेऊ, कोणावरून घेऊ म्हटलं असं?
मावशे, कोणत्या पण देवावरून घे, पण घे.
हा बर, नाव बोल ग.
नवऱ्याचंच घे नाव.
अगं हो, नाव घे.
तुला लय घाबरते मी, तू लय
मावशी लवकर घे.
घेते नाव म्हणा.
लवकर घे ना.
हा ऐका ऐका, घेते ऐका. ऐका. हा, सचिनच्या बॅटला नमस्कार करते वाकून. सचिनच्या बॅटला नमस्कार कर, वाकू नका ग. नवरा माझा वाकताय तुम्ही. घ्या घेऊन जावं माझ्या नवऱ्याला. नवरा माझा आहे, मीच वाकणार. आता तर तुम्ही वाकले ना समजून जावं मग. हा ऐका, सचिनच्या बॅटला नमस्कार.
नाही, अजिबात नाही, नाही.
कमरतच लाथ घातली असते आता. हा, सचिनच्या बॅटला नमस्कार करते वाकून आणि बाबूरावांचं नाव घेते 5 गडी राखून. चार नाही 5 अजून आहेत सगळे. असू दे ग, राखीव म्हणून एखादा बटाकला तर. ऐकलं नाव? ऐकलं? नावाप्रमाणेच बाबूराव आहे. चला या माझ्या मागणं पडापडा चला.